नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. गावी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो आत्तीच्या गावाला म्हणजे कुसळेवाडीला. तशी आमची पनुमऱ्यातसुद्धा आत्ती आहे, तर ती घरात नव्हती, तर आम्ही डायरेक्ट कुसळेवाडीला गेलो. त्याच्या आधी आईनं दादाला आणि आबांना सांगितलं होतं की नदीवरून वासरू आणि गाई धुवून आणा म्हणून. आमचं वासरू एक वर्षभराचं आहे, तर ते खूप आगाऊपणा करत असतं, आबांना ऐकत नाही म्हणून मग दादा आणि आबा आणि तसेच माझ्या बहिणीची दोन मुलं आणि चुलत भावांची मुलं असं मिळून सगळेजण वासरू आणि गाईला धुवायला गेले होते. त्यांच्यासोबत देवांशसुद्धा गेला होता आणि तिथं आबांनी त्याला काही नदीत उतरू दिलं नाही म्हणून तो त्या आबांसोबत एवढा भांडत होता की काही विचारूच नका. म्हणजे ज्या व्यक्तीपुढे आम्ही ब्र शब्दसुद्धा बोलू शकत नाही त्या व्यक्तीसोबत माझा पोरगा भांडत होता. तर काय म्हणावं या पोराला, काही समजतच नाही बघ. नदीवर काही मी गेले नव्हते शूटिंग करायला, छोट्या छोट्या मुलांनी शूटिंग केलेलं आहे, तेच व्हिडिओ मी इथं अपलोड केलेले आहे.
जाऊ का? जाऊ? Three two one go. बाहेर या. तुम्ही पण जाऊ चला. चला ना, चला ना, चालेल.
दादा गाईला आणि वासराला धुवून आल्यानंतर मी, पिल्लू आणि दादा निघालो कुसळेवाडीला म्हणजे आत्तीकडं, आणि आत्ती इथं पोचलोसुद्धा. तर आत्तीची आमच्या तब्येत जरा बरी नव्हती हे दादाला आमच्या कळलं, तर तो म्हटला चला आत्तीला भेटून येऊया. तर आत्तीची चुलत जाव आणि त्यांची सून आली होती मला भेटण्यासाठी. तर त्यांचं सगळं इकडचं तिकडचं गॉसिप चालू होतं, मी रेकॉर्डिंग करत होते हे त्यांना कळलं. तसं त्या बोलायच्या बंद झाल्या आणि नुसत्याच हसत होत्या, काय बोलू त्यांना समजत नव्हतं.
बोल की आता काहीतरी.
हे बघा, असंच असंच होतंय मग हे.
ठरवून बोलायचं असलं की असं.
राहू उभी.
झाडावर आंबे तोडते. काठी घे. आई.
एकाला डाग पडला, ह्या दोघांना डाग पडले.
फेक फेक.
बाळा त्याला चीक आहे, नको चीक आहे त्याला.
फेक.
आता बरी आहेस का?
आलीस कधी?
मी रात्री आलो या.
होय.
हा खेड्याला इथं आता आलो मग अशी.
अजून अजून आंबा घे.
हाय का चांगली?
हो हाय की, तू बरी आहेस का?
हाय हाय.
आई, अजून आंबा काढ.
आंबा काढते जरा.
त्याला खूप केलाय, जा ठेवून ये.
आह,
अगं बस, गोड नाही का आंबट?
चांगलं नाही तर जेवणासोबत खाय त्याला काय होतंय चटणी मीठ लावून.
ए अरे अरे, पाय पाया कोण पडेल, कोण पडेल पाया.
बाळा बाळा तू खाली हो.
आई, फेक खाली.
नाही बाळा, बाद झाले आता, नाही हाताला येत माझ्या.
आणि आंबा पण नाही एवढा खायला खास पोरगा.
मुंग्या बिंग्या येतील अंगावर.
झाड तोडून टाक. झाड तू तोडून टाक.
पाण्याच्या नळा
जा तोडून टाक.
थांब रे.
पडल.
ए, पडशील बर का.
माझी आई पडेल. येस येस. बापरे बाप, बापरे बाप.
तू कशाला उन्हात?
मी बघ आली आराध्या.
आयो.
ए पडशील बर का रेसमा.
शिरी लावू.
अयो लागतोय. अहो, खरंच तुझं लाग.
अरू आहेस का बरी?
धरा, बस उतर उतर आता बाळा थांब की.
कधी आलास गावाला?
आई लय दिवस झाले.
मागवा मागवा.
आंबा काप तुझे पप्पा. दादाचं पत्र संप.
बाकीचे आंबे कुठे आहेत? दे माझ्या हातात.
कुठं?
ही आहे आमची चुलत मावशी, जी कुसळेवाडीतच राहते. तिला आम्ही दिसल्यानंतर तिनं आवाज दिला आणि ती कपडे धुवायला कॅ कॅनॉलला जात होती. आम्ही जाता जाता मावशीच्या घरी पण जायचं ठरवलेलं, पण मावशी कपडे धुवायला गेल्यामुळं तिकडे काही जाता आलं नाही.
काढ तो पण.
वर दाखव आंबा.
अरे हाताने काढ पिल्लू, हाताने काढ, हाताने काढ. न पकडलाय मामाला व्यवस्थित.
खेच हाताने खेच.
घे बघ. काय झालं?
घाबरला.
घे घे.
पकड आंबा, पकड पटकन, तुझ्या डोक्यावर आहे बघ. हा तो पकड आंबा, पकड ना तू राह.
काट टाक खाली, काट टाक खाली.
हा के तोड तोड जोरात वाढ. हा राईट देवांश, व्हेरी गुड.
आता काठीनं
नाही नाही,
बाद झालं, बाद झालं,
तोडणार.
बास ते मालक मारेल आंब्याचा.
बाद झालं पिल्लू.
चला.
आत्तीच्या घराच्या बाजूलाच आंब्याचं झाड होतं, तिथून आम्ही पाच सहा कैऱ्या तोडल्या. खेड्यात काही आंब्याची झाडं नाहीत असं नाही, पण खूप उंच आहेत, त्यावर चढायचं कधी वगैरे, इथं चढायला वगैरे सोपं होतं, म्हणून मग तिथूनच पाच सहा कैऱ्या काढल्या.
सगळे नको, दोन आण.
एक पण खाई.
तू आण दोन चांगले वाले.
त्याला आत बोलू कापल त्या पत्र्यानं त्याला काय.
त्यांना उचलायला लावले ना आंबा पडतोय नाही काय माहिती.
कुणाला उचलायला लावलं?
अंजीला
दीदी हे दोन आण परत,
त्याला ओळखलं का पाळखलं का?
त्याला काय नाही.
काय कुळ्या रे.
हे दोन आण परत, चल ताट ठेव.
खुल्या गटवी त्या टीव्हीच बघायला पाहिजे त्याला तोंडात.
अरे तो पानाच नाही मारतोय आंब्याची, काय आंब्याला तरी मारतोय.
हम्म.
ते काय पुरतंय बी तवा. कशाला असेल काढ की ते पेपर काढ, ताट असू दे.
असू दे की राजू शेट्टीला ठेव की तिथं दिसू दे इलेक्शन आहे.
ही भांडी ठेव. नवी आली औषध आणून घेतली.
काय ग तुझ्या चाकूला धारच नाही.
नंदीन
कुणाचा आंबा आहे ते?
ती हाय हिजा जाजविलीचा
लागत. हं.
जाजविलीचे खेड्यातली दिली काय?
हा हा हा.
हा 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 पक्क्याची बहीण ना.
हो.
त्याची पण
नंतर आम्ही या कैऱ्या छान धुवून बारीक चिरून त्याला चटणी मीठ हळद लावून छान मिक्स करून सगळ्यांनी थोड्या थोड्या खाऊन घेतल्या. तशी आमची आत्ती आणि त्यांचे म्हणजे सगळी फॅमिलीच मुंबईला राहते, तर ते सुद्धा मे महिन्यासाठी आले होते. पिल्लूला तर आमच्या किती आंबे पाडव आणि किती नको झालं होतं. दादाने त्याला उचलून घेऊन दोन आंबे पाडायला लावले. तरीसुद्धा एक लेडीज वाडीतलीच आली होती, तिला बोलत होता मला हेल्प करा हेल्प करा म्हणून. असा आमचा पिल्लू. ही आमच्या आत्तीची नात, मोठ्या मुलाची मुलगी वैष्णवी, तिला तर हे लोणचं कधी होतंय असं झालं होतं. तर आम्ही पटापट लोणचं करून घेतलं. कॅमेरामॅनला सांगितलं सगळ्यांच्यावर एकदा एकदा कॅमेरा फिरव, तर कॅमेरामॅन म्हणतं मी कशी दिसणार. मग तिलासुद्धा मी दाखवलं, त्यांचंसुद्धा यूट्यूब चॅनेल आहे. तर इथं मी कैरीला चटणी मीठ आणि हळद लावून घेत आहे, छान असा मिक्स करत आहे. तर तुम्ही कैरीचं हे लोणचं, झटपटवालं लोणचं भाकरीसोबत वगैरे खाल्लं आहे का मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तर अभ्यास करायला म्हणून जायचो आणि अशा कैऱ्या काढून चटणीची पुडी घेऊन जायचं सोबत आणि अभ्यास करत करत आंबे खायचे. असे मस्त धमाल एन्जॉय केलेली आहे. जांभळं करवंद वगैरे खायची एकदम भारी. तर आपलं लोणचं झटपटवालं तयार आहे. सगळ्यांना देऊन देते थोडंसं. पहिल्यांदा मी टेस्ट केलं, मस्तच झालं होतं. आंबा जरा जास्तच आंबट होता, त्याच्यामुळे आत्तीनं आणि आत्तीच्या जावेनं थोडं कमी खाल्लं आणि बाकीचं सगळं आम्ही फस्त केलं. तर आत्तीकडून मला सरळ चरणाला जायचं होतं. चरणमध्ये मला थोडीशी शॉपिंग करायची होती, कारण माझ्या चुलत भावाला नाही का बाळ झालेलं आहे आणि मी त्या बाळाला पहि फर्स्ट टाईम बघणार होते. म्हणजे जवळजवळ आठ सात आठ महिने झालेत त्या बाळाला आणि मी आज त्याला बघणार आहे. कपडे मी त्याला पुण्यातच घेतली होती आणि गावालाच म्हटलं काहीतरी घ्यायचं त्याच्यासाठी, म्हणून आम्ही आत्तीला बाय बाय करून गेलो चरणामध्ये सरळ. नंतर दादाच्या ओळखीच्या ज्वेलरकडे गेलो. तिथं लहान मुलांसाठी दागिने बघितले, तर करदोटा, पैंजण, मनगट्या वगैरे दाखवल्या त्यांनी. तर मला हे दोन मनगट्या खूप आवडल्या, ही एक आणि एक दुसरी आहे ती आवडली, पण याचा काही उपयोग नाही असं ते ज्वेलर म्हणत होते. आणि माझं लक्ष मात्र सारखं सारखं या बोरमाळीकडे जात होतं. मग मी थोडीशी चौकशी करून ही बोरमाळ सासूबाईंच्यासाठी घेतलीसुद्धा. तर बघू शकता मस्त अशी बोरमाळ आहे. आणि बाळाला दागिना घेण्यासाठी एवढा खटाटोप करून मी आले होते. त्याच्यासाठी जे कडे घेतलं ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलंच नाही, तर पुढं त्याचा फोटो लावते. त्याच्या हातामध्ये असं बांगडी टाईप कडं आहे, तर ते मी त्याच्यासाठी घेतलेलं आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.